Three.
शिवचरित्रातील एक सोनेरी पर्व म्हणजे शिवाजी महाराजांची आग्र्याहून न भूतो न भविष्यती अशी विजयी सुटका. कर्दनकाळ औरंगजेबाच्या कराल दाढेतून महाराज यशस्वीरित्या मुक्त झालेत. शालिवाहन शके पंधराशे अठ्ठ्याऐंशीच्या श्रावणवद्य द्वादशी शुक्रवार दिनांक सतरा ऑगस्ट सन सोळाशे सहासष्ट हा तो सुवर्णाक्षरांनी नोंदवावा असा भाग्यशाली दिवस. या ऐतिहासिक पर्वाचे स्मरण आजही लक्षावधी मावळ्यांच्या मनात प्रचंड चैतन्य प्रदान करते. आमचे असेच एक उत्साही चैतन्यशाली तरुण शिवभक्त मित्र आग्रावीर मारुती उपाख्य आबा गोळे पुण्यश्लोक महाराजांच्या या प्रतिभासंपन्न पराक्रमाला अभिवादन करून हा ज्वलंत इतिहास तरुणांसमोर जागा करण्यासाठी गेल्या चार वर्षापासून अनोखी गरुड झेप मोहीम आयोजित करीत आहेत. आग्रा सुटकेचा तीनशे अठ्ठावन्नावा स्मृतिदिन दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी संपन्न होत आहे. त्यानिमित्त दिनांक सतरा ऑगस्ट ते एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस असे तब्बल तेरा दिवस आबा गोळेंच्या नेतृत्वाखाली हजारो मावळे धगधगती शिवज्योत हातात घेऊन आग्रा ते राजगड हे एकूण बाराशे त्रेपन्न किलोमीटर अंतर धावत धावत कापणार आहेत. एकूण दीड हजार मावळे या शिवचातुर्य दिनाच्या गरुड झेपेत सहभागी होणार आहेत. मुक्कामाच्या ठिकाणी लाठीकाठीसारखे मर्दानी खेळ आणि विख्यात शिवव्याख्यात्यांची रसपूर्ण व्याख्याने त्यांनी आयोजिलेली आहेत. विशेष कौतुकाची बाब म्हणजे आग्रा ते राजगड हा या विजयपथा भोवतालचा हरितपट्टा तयार करण्यासाठी दीड लाख बीजांचे रोपण ही शिवभक्त सेना वाटेत लावीत धावणार आहेत. एकूण चार राज्यातील सत्तावन्न शहरांमधून धावणाऱ्या या मर्द मावळ्यांच्या धाडसी गरुड झेपेला उदंड उदंड शुभेच्छा, मनपूर्वक स्वागत. छत्रपती सेवा प्रतिष्ठानतर्फे या रोमांचकारी मोहिमेला कोटी कोटी शुभेच्छा. सहभागी सर्व शिवभक्तांचे मनपूर्वक अभिनंदन, अभिवादन. श्रींचे आशीर्वाद. जय भवानी, जय शिवाजी.